नमस्कार मंडळी, महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्यात येणार आहेत. या योजनेत अनेक महिलांनी अर्ज केले होते. चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महिलांच्या खात्यात हप्ता जमा झाला आहे. दोन महिन्याचे पैसे एकत्र जमा करण्यात आले, मात्र अजूनही अनेक महिलांना पैसे आले नाहीत. तुमच्या खात्यात पैसे का जमा झाले नाहीत, त्यामागचे कारण काय आणि ते कसं चेक करायचं ते आपण आज जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अशाच लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊया, तुम्ही फॉर्म भरलाय पण तुमच्या खात्यात पैसे आले नाहीत, त्यामागचं नेमकं कारण काय? लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना पंधराशे रुपये दिले जात आहेत. ज्या महिलांना पैसे मिळाले नाहीत त्यांना सप्टेंबर महिन्यात चार हजार पाचशे रुपये दिले जाणार आहेत. तीन महिन्याचा हप्ता एकत्रितपणे दिला जाणार आहे, परंतु त्यासाठी तुमच्या बँकेचा अकाउंट नंबर आधार कार्डशी लिंक असणे गरजेचे आहे. जर तुमच्या फॉर्ममध्ये काही चूक झाली असेल तर तुम्हाला पैसे येणार नाहीत. आता हे पैसे जमा झालेत की नाही हे आपण कसे चेक करायचं हे जाणून घेऊया. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेल्या महिलांच्या अकाउंटला पैसे आलेत की नाही ते तुम्ही चार पद्धतीने चेक करू शकता. मित्रांनो, तुम्हाला चार पद्धतीने इथे पैसे जमा झालेत की नाही हे चेक करता येतं. त्यातली स-, पहिली पद्धत आहे, सर्वप्रथम तुमच्या बँक अकाउंटशी लिंक असलेल्या नंबरवर मेसेज येईल. तुमचे पैसे जमा झाले असतील तर तुम्हाला त्या मेसेजद्वारे समजेल. तुम्ही तुमच्या कस्टमर केअरला फोन करून अकाउंटमध्ये पैसे जमा झालेत की नाही ते चेक करू शकता. त्यानंतर तुम्ही ऑनलाईन बँकिंग ॲपद्वारे बँक स्टेटमेंट डाउनलोड करू शकता. या स्टेटमेंटवरून तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेत की नाही ते समजेल. आणि शेवटी तुम्ही तुमच्या बँकेत जाऊन देखील लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेत की नाही ते चेक करू शकता. बँक कर्मचारी तुम्हाला याबाबत सर्व माहिती देतील. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही या चार पद्धतीने तुमच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले की नाही हे चेक करू शकता. परंतु मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला महत्त्वाची गोष्ट, तुमच्या बँक अकाउंटशी आधार क्रमांक लिंक करून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. कारण हे जे पैसे येत आहेत ते डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच डी बी टी मार्फत वर्ग केले जात आहेत. त्यामुळे तुमच्या बँक अकाउंटला आधार क्रमांक लिंक असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर तुमच्या बँक अकाउंटला आधार क्रमांक लिंक नसेल तर लगेच लिंक करून घ्या आणि या योजनेचा लाभ घ्या. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर सर्वप्रथम तुमच्या बँक अकाउंटला आधार क्रमांक लिंक असणे आवश्यक आहे. आणि त्याच पद्धतीने जर तुम्हाला पैसे अकाउंटवर जमा झाले की नाही अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.